शालेय साहित्य वया व वा पेनीचे वाटप मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने तीन ऑगस्ट दोन रोजी

शंकर इरेवाड कनेश कदम कैलास मळे गावे देवापूर येथील सरपंच चक्रधर जाधव माधव जाधव गजानन पाटील तेजस पाटील जाधव पप्पू पाटील जाधव शहाजी पाटील जाधव शिवाजी जाधव शिवराम जाधव अकबर शेख प्रभाकर जाधव यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक व गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती अग्दर यांची विशेष रिपोर्ट यांच्या कृपा आशीर्वादाने आमच्या वासरी येथील या गावातील विद्यार्थ्यांना वेळा पिण्याचं वाटप झालेलं आहे तरी आम्ही त्यांची आभारी आहोत तरी पिंडू पाटलाच्या यांच्या मार्गदर्शनाखाली वासरीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे तरी आम्ही त्यांचं पुष्पहार घालून स्वागत केलेलं आहे तरी कमी भरती त्यांना मान्य करून घ्यावी ही आमची नम्र विनंती आज आमच्या गावात दादाराव पाटील ढगे यांच्यातर्फे पहिली ते आठवी या वर्गांच्या मुलांना वयांचं वाटप व वा पेनीचं वाटप झालेलं आहे आणि दादाराव पाटील ढगे हा सामाजिक कार्यात पहिल्यापासून अग्रेसर आहेत त्यांनी दानधर्म करण्याचं आम्ही पाच वर्ष सतत पाहत हा की वेळोवेळी महाराजाला गाडी दान देणं असो विधवा महिलांना पाच हजाराचं अनुदान देण्याचं असो किंवा आता पाहतात तुरंत मधी टाकराळा तांड्यावर आणि भोकर मध्ये आणि आपल्या महादेव पिपळगावला ह्या तिन्ही घटना पहिल्या कालपर्व ऍक्सिडेंटमध्ये महादेव पिपळगावला झालेल्या एकावन्न एकावन्न हजार रुपयाची या तिन्ही जागी मदत केलेली आहे आणि वेळोवेळी ते सर्वांना मदत करतात आणि एक असेच त्यांची लोकप्रियता वाढत आहे याच पाहून आपल्या नांदेड जिल्ह्यातील हो किंवा या सरकारनं असो त्यांच्यावर जी कारवाई केलेली आहे बारा वर्ष झालं त्यांनी त्या जागेवर क्रेशर चालवितात ते त्या प्रशासनाला किंवा त्या वन विभागाला बारा वर्षात लक्षात आलं नाही का खरी तर त्या जरी हे असेल सत्यता करावी आणि जर सत्य असल तर त्या अधिकाऱ्याला सुद्धा त्याच्यावर सुद्धा कारवाई व्हावी कारण की वीस वर्ष तुम्ही दो, डोळे झाकून ते झोपी गेल त्या का वीस वर्ष झालं तुमच्यावर तर दादाराव पाटील या कारवाईला खचून जाऊ नये आम्ही त्यांच्या सोबत आहोत आमचा वासरी गावकरी आहे तर ता। तालुक्यातील बी सर्व गावकरी व मतदारसंघातील भोकर मतदारसंघातील जनता तुमच्या पाठीशी आहे या प्रसंग एवढं बोलतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आमच्या गावकऱ्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र आज माळकोटा या गावामध्ये जिल्हा परिषद हायस्कूल माळकोटा येथे दादाराव सावजी पाटील ढगे यांनी एक सामाजिक कार्य म्हणून साहित्य पुस्त वया आणि पेन वाटप केले आहे तरी ऊर्जा देणारं काम महत्त्वाचं काम जनसामान्याचं काम समजून घेऊन त्यांनी आमच्या भागामध्ये सुद्धा सामाजिक भरपूर कार्य केलेलं आहे कोणते विधवाबायाचे प्र मदत कोणाला अडचण असलेले कामं त्यांनी भरपूर केलेले आहेत आणि त्यांची मुलगी इंजिनियर दामिनताई ढगे विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार काँग्रेसचं तिकीट द्यावे आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू एवढं आम्ही सर्वजण त्यांच्या पूर्ण ताकदीशी पाठिंबा देऊ सामाजिक कार्याला मदत करू आणि असे नेते या मतदारसंघाला आणि राज्याला हवे हे एवढं बोलतो